सर्वधर्मांचा सार आत्मचैतन्यच शाश्वत सत्य आहे, परमपूज्य परमात्मराज महाराज. गुरुपौर्णिमेनिमित्त संजीवनगिरीवरील श्री दत्त देवस्थान मठात आयोजित पारमार्थिक कार्यक्रमात परमपूज्य परमात्मराज महाराज यांनी सर्वधर्म समभाव व आत्मचैतन्याच्या महत्त्वावर प्रकाश टाकला. जगात सर्वत्र व्यापक असणारे आत्मचैतन्य हेच सत्य व शाश्वत आहे, बाकी सर्व नाशिवंत आहे. म्हणून मानवाने अध्यात्ममार्ग स्वीकारावा, हाच खरा धर्म आहे, असे प्रतिपादन त्यांनी यावेळी केले. सुरुवात दत्तगुरूंच्या अभिषेक, पूजार्चा व महाआरतीने झाली. यानंतर परमात्मराज महाराज यांची पाद्यपूजा करण्यात आली. जय परेश सर्वायण या मंत्राच्या जपाने वातावरण भक्तिमय झाले होते. असंख्य भाविकांनी दर्शन, पाद्यपूजन व पूजार्पणाचा लाभ घेतला. रात्री झालेल्या प्रवचनात महाराजांनी चैतन्य तत्व, एकेश्वरवाद, जीवनाची क्षणभंगुरता व वैराग्य यावर विचार मांडले. ब्रह्मा, विष्णू, महेश हे त्रिदेव जगात ज्ञानप्रसारासाठी दत्तात्रेय रूपात प्रकटले. ज्ञानच उद्धार करते, म्हणूनच दत्तात्रेयांचा अवतार ज्ञानदानासाठी आहे, असे ते म्हणाले. ते पुढे म्हणाले की विश्व परिवर्तनशील आहे, मात्र चैतन्यशक्ती ही शाश्वत आहे. वेगवेगळ्या धर्म संप्रदायात ती वेगवेगळ्या नावाने ओळखली गेली तरी तत्वतः ती एकच आहे. मानवजातीसाठी चांगले वागा हेच खरे धर्मवचन आहे. प्रवचनात त्यांनी अलेक्झांडरचा इतिहास, द्विखंड सिद्धनाथ व ढलाय सिद्धनाथ यांचे जीवनप्रसंग तसेच आरोग्य व अन्नसंस्कृती यावरही भाष्य केले. हायड्रोजनेटेड तेलांच्या अतिसेवनामुळे आजार वाढतात, म्हणून आरोग्य टिकवून परमार्थासाठी वेळ दिला पाहिजे, असे त्यांनी नमूद केले. कार्यक्रमात माजी मंत्री वीरकुमार पाटील, युवा नेते उत्तमण्णा पाटील, विनायक पाटील, प्रसन्नकुमार गुजर, राजू पोवार, आबा गोटखिंडे, एम पी पाटील, साजदा पठाण यांच्यासह विविध क्षेत्रातील मान्यवर व भाविकांचा सत्कार करण्यात आला. कोल्हापूर, पुणे, मुंबई, सांगली, सोलापूर, बेळगाव, सातारा, सिंधुदुर्ग, गोवा व कर्नाटक, महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यांतून आलेल्या हजारो भाविकांनी गुरुपौर्णिमेचा पारमार्थिक लाभ घेतला. माकवे भक्त मंडळातर्फे महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते.